ब्लाऊजचा कापड घेतला ब्लाऊजचा कापड घेतला आणि तो तिरप्या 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 पद्धतीने कापला आणि एक इंचाची पट्टी तयार केली. तो तिरप्या पद्धतीने एक इंचाची म्हणून ते तिरप्या तिरप्या पद्धतीने घेतली आणि गळा गळ्याला लावले.
सारखी पट्टी झाली ती थोडी ताणती पट्टी कापली.
ती एक पट्टी पुरत नव्हती म्हणून दोन पट्ट्या कापल्या आणि त्या एकमेकांना तिरप्या जोडल्या. थोडी कमी पडत होती म्हणून पुन्हा थोडीशी पट्टी कापली आणि ती तिरप्या पद्धतीने जोडू राहिले बघा. त्यानंतर ब्लाऊजच्या गळ्याला लावायला सुरुवात केली. आता पूर्ण लावून झाले. पुढे जे धागे होते ते कापून घेतले आणि तिला डबल वळवून घेतले आणि पुन्हा पायपिंग तयार करायला सुरुवात केली. बघा किती सुंदर पायपिंग तयार होऊ राहिले ते. खूप सोप्या पद्धतीने पायपिंग तयार करता येते. मी सिंगल फोल्ड नाही करत आहे, डबल फोल्ड करत आहे.
बघा किती सेकंदात लावून झाली ती. लूकपट्टी तयार करते. दोरा न तोडता लूकपट्टी तयार केली. लूकला लूकही तयार केले. अगोदर जोडलेली होती लूकपट्टी, पण लूक तयार करायचे बाकी राहिले होते. मशीनवरच लूक तयार करून घेतले. झालं. बघा किती सुंदर पद्धतीने पायपिंग तयार झाली. Okay, bye.